यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या विभागाच्या परीक्षा कधी होणार याची माहिती आपण घेणार आहोत. मित्रांनो पहा, 3-4 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता की ज्या काही परीक्षा आहेत, परीक्षा तुमच्या डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये होणार आहेत. तर काही विद्यार्थ्यांनी याच्यावर मित्रांनो अशा कमेंट की ज्या कमेंट मित्रांनो म्हणजे ह्या कमेंट ज्या आहेत मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी केलेल्या त्या विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो. मित्रांनो, माझा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच होता, कारण की पहा, आपला उद्देश काय असतो हे समजणं तुम्हाला सर्वप्रथम गरजेचं असतं. कारण की तुम्हाला सुद्धा माहिती आहे, TCS आणि IBPS मित्रांनो तुम्हाला जास्त वेळ देत नाही. मित्रांनो, TCS आणि IBPS directly direct तुमच्या परीक्षा डिक्लेअर करत असतात. त्यामुळे माझा तो व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हा होता की तो व्हिडिओ मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे की विद्यार्थ्यांना की अभ्यासाशी रिलेटेड राहावा. परंतु विद्यार्थ्यांनी काही त्या उलट सुलट कमेंट केल्या, त्या कमेंट सुद्धा तुम्ही त्या व्हिडिओच्या खाली वाचू शकता. परंतु मित्रांनो पहा, उद्देश काय असतो शिक्षकाचा, तुम्हाला सांगण्याचा उद्देश काय असतो की तुम्हाला परीक्षेचा एक टाइम जर सांगितला, तुम्हाला परीक्षेत सांगितलं, तुम्ही काय करता मित्रांनो, त्या दृष्टिकोनातून तुम्ही अभ्यास करता आणि त्या दृष्टिकोनातून मित्रांनो तुम्ही जाता. हा माझा एक उद्देश होता. पहा, तुम्हाला जर म्हणलं जर मित्रांनो परीक्षा लवकर होणार नाही तर तुमचं या ठिकाणी मूड जो आहे मित्रांनो अभ्यासामध्ये लागणार नाही. असं जर तुम्हाला जर म्हणलं तर परीक्षा लवकर होणार नाही तर मित्रांनो या ठिकाणी तुमचं मन अभ्यासामध्ये लागणार नाही. तुमचं मन अभ्यासामध्ये लागण्यासाठी मी तो व्हिडिओ बनवला होता, परंतु त्याच्यावर काही विद्यार्थ्यांनी उलट सुलट कमेंट केल्या. जाऊ द्या मित्रांनो, याच्याबद्दल मला बोलायचं नाही. परंतु जे विद्यार्थी प्रामाणिकपणे, ज्या विद्यार्थ्यांना खरोखर अभ्यासाची गोडी आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना खरोखर या ठिकाणी परीक्षेमध्ये लागायचं, अशा विद्यार्थ्यांसाठी मी तो व्हिडिओ बनवलेला होता. ठीक आहे, तर मित्रांनो आता 6 विद्यार्थी लाईव्ह आहेत, तर विभागाच्या परीक्षा पाहणार आहोत. कारण की मित्रांनो पहा, तर पहा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले जे काही परीक्षा आहेत मित्रांनो, ह्या परीक्षा जानेवारी किंवा फेब्रुवारी या 2 महिन्याच्या आतमध्ये परीक्षा 100% होणार आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. आता नगररचना विभागाच्या मित्रांनो परीक्षा डिक्लेअर झाले, कुठल्याही प्रकारे इन्फॉर्मेशन TCSने दिलेलं नव्हतं. आणि एक लक्षात ठेवा, TCS आणि IBPS तुम्हाला कधीही सुद्धा इन्फॉर्मेशन देत नाही, डायरेक्ट मित्रांनो वेळापत्रक टाकून देतो, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. ज्या विद्यार्थी शिक्षक भरतीच्या परीक्षा फेब्रुवारीमध्ये दिलेली आहे पहा, त्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे मित्रांनो. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला लागायचं असेल तर चांगल्या प्रकारे अभ्यास करा. तुम्हाला मी आत्ता सांगतो, ऑफिशियल नोटिफिकेशन परीक्षेच्या अगोदर फक्त आणि फक्त 3 ते 4 दिवस किंवा मित्रांनो 7 ते 8 दिवसाच्या अगोदर टाकलं जातं, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. जे विद्यार्थ्यांनी उलट सुलट कमेंट केल्या ते विद्यार्थी या ठिकाणी या क्षेत्रामध्ये, ते विद्यार्थी या ठिकाणी नवीन आहेत. काही काही एका विद्यार्थ्यांनी तो कमेंट केली होती की काय, जाऊ दे ती कमेंट मित्रांनो. परंतु माझं एक म्हणणं आहे की अशा कमेंट ठीक आहे, तुमच्या ते तुमचं मत आणि मतांतर आहेत, परंतु हे जे काही कमेंट तुम्ही करता किंवा शिक्षकाचा उद्देश काय हे तुम्हाला समजणं खूप गरजेचं असतं. कारण की तुम्ही एका सरकारी नोकरीसाठी लागणार आहात. त्यासाठी मित्रांनो आम्ही जे काही जेवढे शिक्षक लोक यूट्यूबवर शिकवतात तुम्हाला, ते सर्वच प्रयत्न करत असतात.
आणि सर्वांचा उद्देश काय असतो की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना फायदा व्हावा. जर मी तुम्हाला जर विद्यार्थी मित्रांनो म्हणलं की परीक्षा ह्या कधी अनिश्चित आहे, परीक्षा कधी होतील हे सांगता येत नाही, 3 ते 4 महिने सुद्धा लागू शकतात, असं जर म्हणलं तर मित्रांनो खरोखर सांगा प्रामाणिकपणे की तुम्हाला या ठिकाणी तुमचा अभ्यासामध्ये मन लागेल का? हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे की TCS IBPS जास्तीत जास्त, आणि मित्रांनो ऑफिशियल नोटिफिकेशन जरी नसलं तरी सुद्धा मी तुम्हाला सांगतो, हा व्हिडिओ वाटल्यास तुम्ही डाउनलोड करून ठेवा, सेव्ह करून ठेवा. जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमच्या विभागाच्या जेवढे विभागाच्या, जसे की आदिवासी विभाग असेल, महिला बाल विकास विभाग असेल, त्याच्यानंतर मित्रांनो तुमचा समाज कल्याण विभाग, या दोन्ही सुद्धा विभागाच्या परीक्षा जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये होणार आहेत. ऑफिशियल नोटिफिकेशन नसलं तरी सुद्धा तुम्हाला सांगतो, तुम्हाला ऐकायचं असेल तर ऐका, नसेल ऐकायचं नका ऐकू, परंतु माझं एक म्हणणं उद्देश हा होता की तुम्ही अभ्यासापासून दूर जाऊ नये, अभ्यास हा कंटिन्यू तुम्ही चालू ठेवा आणि तुम्हाला यशामध्ये तुमचा फायदा व्हावा, हा माझा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी तो व्हिडिओ बनवलेला होता. कारण की बरेचसे विद्यार्थी परीक्षा लांबल्यामुळे किंवा परीक्षा कुठल्याही प्रकारे नोटिफिकेशन नसल्यामुळे काय होतं, अभ्यासापासून थोडेसे दूर जातात आणि ह्या गोष्टीचा मित्रांनो मग काय होतं की परीक्षा डायरेक्ट डिक्लेअर होतात आणि मग म्हणतात आम्हाला अभ्यासाला वेळ दिला नाही. मग ह्या चुका तुमच्याच्याने होऊ नये म्हणून हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा व्हिडिओ बनवलेला होता. त्यामुळेच मित्रांनो मी तुम्हाला हमेशा सांगत असतो की मित्रांनो TCS आणि IBPS पहा मित्रांनो, शिक्षक भरतीची टेटची जी काही परीक्षा आहे फक्त आणि फक्त 22 दिवसामध्ये फॉर्म भरण्यास सगट कंडक्ट केली होती. मित्रांनो 31 जानेवारी 2023 रोजी फॉर्म स्टार्ट झाले होते आणि मित्रांनो परीक्षा ही तुमची डायरेक्ट मित्रांनो या ठिकाणी मला वाटते जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये त्यांनी परीक्षा घेतली. फक्त 20 ते 22 दिवसामध्ये फॉर्म भरण्यास सगट यांनी क्लिअर केलं होतं. बाकीच्या सुद्धा तुम्हाला परीक्षा माहीत असेल, TCS आणि IBPS जास्तीत जास्त तुम्हाला परीक्षा होण्याच्या अगोदर 7 ते 8 दिवस कळवतं, त्यामुळे आपला आपण तयार असणं हे गरजेचं आहे. आता का मित्रांनो पहा, ज्या विद्यार्थ्यांना माझं म्हणणं पटत असेल तर त्यांनी या ठिकाणी अभ्यासाला कंटिन्यू चालू ठेवा. परंतु माझं एक मत आहे मित्रांनो, आपल्या आईवडिलाचं स्वप्न आपल्याला साकार करायचं आहे, आपलं स्वप्न साकार करायचं आहे, तर काय फरक पडणार आहे की जर तुम्ही असं कन्सिडर केलं की आपल्या परीक्षा डिसेंबरच्या 20 तारखेच्या नंतर आणि जानेवारी महिन्यामध्ये होणार आहे, तर तुमचं काय त्याच्यामध्ये नुकसान बिलकुल नसणार आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमच्या परीक्षा होणार आहेत हे लक्षात ठेवा. आणि एक गोष्ट ही सुद्धा मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, परीक्षेचं नोटिफिकेशन सध्या जरी आलं नसलं तरी सुद्धा मित्रांनो तुमच्या परीक्षा जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्येच होणार आहेत. मित्रांनो नाशिक महानगरपालिकेची सुद्धा भरती येणार, वेगवेगळ्या स्वरूपाच्या भरत्या सुद्धा या ठिकाणी होणार आहेत. त्यामुळे अभ्यास कंटिन्यू चालू ठेवा. तुम्ही डिमोट होऊ नये किंवा तुम्हाला या ठिकाणी अभ्यासामध्ये थोडा कंटाळवाणा वाटू नये म्हणून या दृष्टिकोनातून मी व्हिडिओ बनवत आधीमध्ये या ठिकाणी व्हिडिओ टाकत असतो. आणि जो काही मी व्हिडिओ टाकला होता त्या सुद्धा व्हिडिओमध्ये हेच मी सांगितलेले आहे की तुम्हाला तुमच्या परीक्षा 20 डिसेंबरच्या नंतर 25 डिसेंबरच्या नंतर कधी सुद्धा डिक्लेअर होऊ शकतात. आणि हे सत्य आहे मित्रांनो. नागपूर GMCच्या जे काही एक्झाम आहे त्या एक्झाम बाबत सुद्धा मी व्हिडिओ बनवला होता. तो व्हिडिओ बनवल्याच्या नंतर 8 दिवसाच्या नंतरच मित्रांनो या ठिकाणी त्याचं वेळापत्रक पडलं होतं. त्यावेळेस सुद्धा विद्यार्थ्यांनी असंच बोललं होतं की या ठिकाणी एक्झाम आहेत किंवा या एक्झामचं ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं नाही. परंतु या ठिकाणी मी जे काही सांगितलं होतं त्याच दिवसामध्ये मित्रांनो तुमचे वेळापत्रक आलं. मग विद्यार्थी म्हणले की सर, तुम्ही जो बनवलं होतं ते बराबर होतं किंवा तुम्ही जी माहिती दिली होती तीच बराबर होती. मित्रांनो, आपलं कसं असतं, साप निघून गेल्याच्या नंतर जी फरफंड असते त्या फरफंडीला बसून लढण्याचं आपलं काम असतं. मित्रांनो, अशा गोष्टी असल्यामुळे या ठिकाणी आपलं या ठिकाणी नुकसान होतं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, अभ्यास चांगल्या प्रकारे करा. वेगवेगळ्या एक्झाम सुद्धा तुमच्या बाकी आहेत आणि आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षा सुद्धा बाकी आहेत. मित्रांनो, तलाठी भरतीची सुद्धा 2 ते 2,500 पदाची जाहिरात मित्रांनो येण्याची शक्यता दाट आहे. कारण की मित्रांनो, तलाठी भरती जे काही नवीन सज्जता निर्माण केली त्यामध्ये अजून सुद्धा तलाठी संख्या बऱ्याच प्रमाणामध्ये कमी असल्यामुळे, तसंच मित्रांनो महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या विभागामध्ये जागेची मित्रांनो बऱ्यापैकी कमतरता आहे. त्यामुळे जास्तीत जास्त जेवढ्या आवश्यक असेल तेवढ्या जागा मित्रांनो 100% गव्हर्नमेंट हे भरणार आहे. असं विचार करू नका की जागा येणार नाही. मित्रांनो, जागा ह्या येणारच आहेत आणि जे विद्यार्थी कंटिन्यू अभ्यास करतील त्यांना 100% कुठं नाही कुठेतरी जॉब मिळेल. त्यामुळे असं समजू नका की तुम्ही परीक्षा आपल्या 2 महिन्यां होतील, 3 महिन्यां होतील. असं समजा की आपल्या परीक्षा 15 दिवसा आल्या, 20 दिवस आल्या. पहा, ज्यावेळेस तुमचं वेळापत्रक जाहीर होतं त्यावेळेस तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यासामध्ये तुमचं मन सुद्धा लागतं. याचं कारण हेच असतं की तुमच्या मनामध्ये की भीती असते की बाबा नाही, आपल्या परीक्षा आता आल्या, आपल्याला कुठेतरी यश मिळालं पाहिजे. परंतु 7 ते 8 दिवसामध्ये काही होत नाही. त्यामुळे आत्तापासून आपल्या परीक्षा लवकर होणार आहेत हे मनामध्ये कन्सिडर करा आणि अभ्यास करा. उगाच बाकीच्या विद्यार्थ्याकडे, जे विद्यार्थी तुम्हाला डिमोट करत असतील किंवा जे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला म्हणत असतील परीक्षा होणार नाही, अशा विद्यार्थ्यापासून किंवा अशा निगेटिव्ह लोकांपासून तुम्ही दूर राहा आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करा, तुम्हाला 100% मिळेल. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूया. Thank you, धन्यवाद.